राजुरी येथील महारिया चॅरिटेबल ट्रस्ट संचलित सह्याद्री Valley College of Engineering and टेक्नॉलॉजीमध्ये पूना ब्लड सेंटर नारायणगाव यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन संस्थेचे खजिनदार सचिन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात एकूण 65 ब्लड बॅगेचे संकलन करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य पी बलरामडू यांनी विद्यार्थ्यांना रक्तदानाचे महत्त्व सांगितले. यावेळी प्राध्यापक, विद्यार्थी व विद्यार्थिनींनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्यांना संस्थेचे खजिनदार सचिन चव्हाण यांच्या हस्ते तसेच प्राचार्य पी बलरामडू यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या शिबिरासाठी प्राध्यापक वैभव नांगरे तसेच सर्व सहकाऱ्यांचं मोठं योगदान लाभलं. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Rajuri.
Rajuri येथील सह्याद्री व्हॅली इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये भव्य असं रक्तदान शिबिर राबवलं होतं. शिबिर जे आहे ते पुणा ब्लड बँक सेंटर नारायणगाव यांनी राबवलेलं आणि बऱ्यापैकी प्रोत्साहन असं विद्यार्थ्यांकडून वगैरे भेटलेलं आहे. अंदाजे एक 65 बॅग्स रक्तदान झालेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर रक्तदान हे श्रेष्ठदान असे जे वाक्य आहे त्याला प्रोत्साहन देऊन आम्ही सर्वांनी रक्तदान केलं असे.
सह्याद्री व्हॅली कॉलेजमधून स्टुडंट आहोत. तर आमच्या कॉलेजमध्ये आज ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. आम्ही सर्व NSSची मुलं आहोत. NSSतर्फे आम्ही असं एक आयोजित NS काय ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आहे. आम्ही ठरवूनच आलेलं की असं एक नवीन काहीतरी करावं, जेणेकरून हे दानधर्म पण होऊ शकतो आणि एखादी नवीन कल्पना पण आपण कॉलेजमध्ये राबवू शकतो.
सेंटर नारायणगाव यांच्या वतीने मी आमची टीम घेऊन पूर्णपणे ब्लड डोनेशन कॅम्पसाठी सह्याद्री व्हॅली इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आलो होतो. येथील विद्यार्थ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि प्रतिसाद देऊन रक्तदान शिबिराला एकदम चांगला साथ दिलेली आहे. त्यामुळे मी त्या सगळ्या आमच्या स्टाफच्या वतीने इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा आणि स्टाफचा मी आभार व्यक्त करतो. Thank you.
भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिर आयोजित करण्यासाठी महारिया चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार चव्हाण सर आणि व्हाईस प्रिन्सिपल बालरामडू सर यांनी सहकार्य केले आणि आज या मोठ्या प्रमाणात आपले महाविद्यालयाच्या वतीने भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यात विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि सुमारे 65 बॅग्स ह्या कलेक्ट झाल्यात. मुलांचा अपेक्षेपेक्षा जास्त असा प्रतिसाद भेटला.
सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे, ट्रस्टी मेंबर चव्हाण सर आणि व्हाईस प्रिन्सिपल आमचे बालरामडे सर, बाकीचे सर्व शाखांचे शाखाधिकारी आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार.